पोर्तुगालचा फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डो याने कालपासून सोशल मीडियावर हवा केली आहे. रोनाल्डोने त्याच्या सोशल मीडियावर एक घोषणा केली आणि त्याचे चाहते सैराट झाले. क्रिस्टियानो रोनाल्डोचे जगभरात चाहते आहेत आणि त्यामुळे सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्ममध्ये त्याचा डंका पाहायला मिळतो. जगातील सर्वात महागडा खेळाडू असलेल्या रोनाल्डोचे इंस्टाग्राम, एक्स आणि फेसबुकवर सर्वाधिक चाहते आहेत. इंस्टाग्रामवरील एका पोस्टमागे रोनाल्डो सर्वाधिक सव्वीस कोटी रुपये कमवत असल्याचा अहवाल नुकताच समोर आला आहे. रोनाल्डो फुटबॉलमध्ये अनेक विक्रम मोडत आहे. या खेळात त्याच्या नावावर अनेक विक्रम आहेत. पण आता खेळाच्या जगाबाहेरही रोनाल्डोने खास विक्रम केला आहे. रोनाल्डोने नुकतेच त्याचे यूट्यूब चॅनेल लॉन्च केले आहे, ज्याची माहिती त्याने सोशल मीडियावर दिली. त्याने आपल्या नवीन यूट्यूब चॅनेलसह एक मोठा विक्रम केला. रोनाल्डोचा चाहता वर्ग जगभरात किती मोठा आहे याचा प्रत्यय त्याच्या यूट्यूब चॅनेलच्या विक्रमावरून आला आहे. त्याने यूट्यूबवर सर्वात जलद एक मिलियन सबस्क्रायबरचा विक्रम मोडला. रोनाल्डोच्या यूट्यूब चॅनेलने अवघ्या नव्वद मिनिटात एक मिलियन सबस्क्रायबरचा आकडा गाठला. रोनाल्डोचे आता त्या यूट्यूब चॅनेलवर वीस मिलियनहून अधिक सबस्क्रायबर झाले आहेत. रोनाल्डोचे सोशल मीडियावरही खूप चाहते आहेत. रोनाल्डोचे सोशल मीडियावरही खूप चाहते आहेत. त्याचे ट्विटरवर एकशे बारा पॉईंट पाच मिलियन फॉलोअर्स, फेसबुकवर एकशे सत्तर मिलियन आणि इंस्टाग्रामवर सहाशे छत्तीस मिलियन फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्रामवर रोनाल्डो इतके फॉलोअर्स कोणाचेही नाहीत. आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल माहिती देताना क्रिस्टियानो रोनाल्डोने सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये म्हटले आहे, प्रतीक्षा संपली आहे, माझे यूट्यूब चॅनल आले आहे, सबस्क्राईब करा आणि माझ्या या नवीन प्रवासात सामील व्हा. यूट्यूब चॅनलचे दहा मिलियन सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना सोनेरी बटन दिले जाते. रोनाल्डोने त्याच्या चॅनलवर गोल्डन बटन असलेला व्हिडिओही शेअर केला आहे. रोनाल्डोने स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीला मागे टाकले आहे, ज्याचे दोन पॉईंट सत्तावीस मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. मेस्सीने बारा वर्षांपूर्वी त्याचे चॅनल सुरू केले होते. रोनाल्डोने सांगितले की चाहत्यांना या चॅनेलवर त्याच्या आयुष्याची एक वेगळी बाजू पाहायला मिळेल. या यूट्यूब चॅनेलवर तो त्याचे कुटुंब, प्रशिक्षण, रिकव्हरी, शिक्षण आणि व्यवसायाशी संबंधित व्हिडिओ पोस्ट करणार आहे. रोनाल्डो म्हणाला, सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांशी नाते जोडणं मला नेहमीच आवडतं. यूट्यूबच्या माध्यमातून मला चाहत्यांशी संपर्कात राहण्यासाठी एक मोठे व्यासपीठ मिळेल. इथे तुम्ही माझ्याबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल आणि माझे विचार जाणून घेऊ शकाल. पाच वेळच्या बॅलोन डी'ओर पुरस्कार विजेत्या रोनाल्डोची लोकप्रियता जगभरात आहे आणि त्यामुळेच त्याने हा यूट्यूब चॅनेलचा वर्ल्ड रेकॉर्डही नावावर केला आहे. पण आता यूट्यूबचे टेन्शन वाढले आहे. URCristiano या चॅनेलसाठी यूट्यूबला आता कोट्यवधी रुपये मोजावे लागणार आहेत. रोनाल्डो यूट्यूब चॅनेलमधून मिलियन्समध्ये कमवणार आहे.
थिंकपिकने दिलेल्या वृत्तानुसार यूट्यूब एक हजार व्ह्यूजला दोन ते बारा डॉलर एवढे क्रिएटरला देते. जाहिरातींचा दर वेगळा. एक हजार व्ह्यूज झाल्यानंतर जाहिराती येतात आणि त्यातील पंचेचाळीस टक्के हिस्सा यूट्यूब ठेवते व उर्वरित पंचावन्न टक्के क्रिएटरला दिले जातात. रोनाल्डोने त्याच्या चॅनेलवर एकोणीस व्हिडिओ अपलोड केले आहेत आणि आताच ते कोट्यवधी व्ह्यूजमध्ये गेले आहेत. त्यामुळे रोनाल्डोचा URCristiano चॅनेलमुळे यूट्यूबला फायदाही होणार आणि हात मोकळे करून जास्तीचे पैसेही फुटबॉलपटूला द्यावे लागणार आहेत.